नमस्कार मंडळी, मी गौरव देशमुख, गणित पारावरच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपल्यासोबत आपण बघतो की आता बरेचसे शेतकरी जे तूर, सोयाबीन ह्या गोष्टी आता आपल्या इकडे चालतात, पण आपल्या इकडे एक वेगळी शेती करणारे शेतकरी आहेत. गावाचं नाव आहे अर्डव आणि त्या गावामध्ये शेती करणारे शेतकरी आहेत जे की ड्रॅगन फ्रूट करतात, ड्रॅगन फ्रूटची शेती जे करतात, तर ते आपल्यासोबत आहेत. दादा, तुमचं नाव सांगा आणि ड्रॅगन फ्रूटची शेती तुम्ही कधीपासून चालू केली त्याबद्दल थोडी माहिती
माझं नाव भानुदास आंधळे.
सांगा.
शेती 2 वर्ष झाले करायला लागलो.
हे 2 वर्ष झाले.
2 वर्ष झाले.
कुठून आणले मग लावायसाठी?
रोप आपल्या याच्याहून बोलवले होते, आपल्या आंतरवालीहून आणले होते.
अंतरवलीहून आणले.
हां,
तर हे ड्रॅगन फ्रूटचं मग आता हे जे असते समजा हे फ्रूट, तर हे कसे येतात, कसे लावावं लागतात ते, म्हणजे कसं लावावं लागते इथं आणल्यानंतर मग?
आपला रोप भेटते, छोटे छोटे रोप भेटते. हीच कटिंग आपलं हे जे एक नाही याची रोप भेटते आपल्याला छोटे छोटे.
हां हां, छोटे छोटे. हां,
तर ते आपलं एका पुलावर 4 रोप लावून लागतात.
त्याच्यावर चार लावावं लागतं.
हां,
तर मग आता हे एका झाडाला किती येतात असे ड्रॅगन?
हे कसं आहे, ह्या वॅगन म्हणजे सायकल आहे, स्टेप बाय स्टेप म्हणजे आवसपूनवाले आपल्या याच्या कळ्या निघतात, त्या सायकलानुसार फळं निघत चालतात त्याचे.
हां, किती सायकल किती दिवसाची असते?
ते त्याचे बार 5-6 बार होतात त्याचे, 4 बार झाले आपले आज त्याचे.
ओके, किती दिवसात असते मग ती टाईम असते त्याची?
ते कळी निघल्यापासून ते 40 दिवसात त्याचं हार्वेस्टिंग होती.
हार्वेस्टिंग होते.
हां,
मग कुठे विकता मग आता मार्केट काय आहे, काय कसं
याचं मार्केट आपलं बुलढाण्याला नेतो मार्केटला.
मार्केटला नेता तुम्ही?
हां,
मग तुम्ही डायरेक्ट नेऊन देता, कोणी येते घ्यायला असं?
नाही, डायरेक्ट नेऊन देतो.
एका झाडाला किती येतात मग?
एका झाडाला बऱ्याचपैकी आणखी परत एक एक फळ येते ना.
आणखी परत एक फळ येते.
हां,
पिकायला किती दिवस लागतात मग समजा एका झाडाला आले असेल मोठं पिकायला, असं काय आहे का? का 40 दिवसाचं हे
नाही नाही, एक सायकल कळी निघली तर तिथून 40 दिवसात फळ बाजूला निघेल तुमचं, हार्वेस्टिंग होईल एकदा पीक पिकलेलं फळ.
म्हणजे जे आपलं पिकलेलं फळ असते. ओके, आता किती एकर राहते मग?
हे 1 एकर आहे.
1 एकर.
हां, 1 एकर.
2 वर्षापासून लावायले का मग?
हां, 2 वर्ष झाले बागीचाला आपल्या.
2 वर्ष झाले. म्हणजे हे आता 2 वर्षानंतर आली ही का आता डायरेक्ट तुम्ही लावल्या होतं एका वर्षानंतर आलं, असं काय?
एका वर्षानं आली.
एका वर्षानं आली.
एका वर्षात आली.
त्याचं कसं उत्पन्न होते मग? किती एका एकरात किती उत्पन्न आहे?
एका एकरात आतापर्यंत आपलं समजा 30 क्विंटल माल निघाला. हां, 30-35 क्विंटल माल निघाला.
30 क्विंटल, 30-35 क्विंटल. मग तो मार्केटला समजा बुलढाणा तुम्ही नेलं आणि ही जे आता तुम्ही 1 एकर समजा हे केलं, तुम्हाला याच्यात काय असं अवघड गोष्टी गेल्या का बाबा हे करण्यासाठी, असं काय आहे का?
हो. नाही नाही, अवघड नाही. या बा, सुरुवातीला तर कोणतं अवघड जाते करायला, पण एवढं काय अवघड नाही.
हो,
सुरुवातीला कोणती बी अरेंजमेंट करायची म्हणल्यावर तर हे का अवघड जातेच थोडंसं, की बुवा आपलं हे सगळे अरेंजमेंट करणे, पोल उभे करणे, मजूर लागणारच आहेत.
बरोबर.
मग आता कामगार किती लागतात, मजूर किती लागतात मग याच्यावर काय?
हां, काम करायला लागणारच, लागतातच ना, हार्वेस्टिंग करायला, आपलं निंदणं करायला, हां, खत भरायला.
हं, हं. निंदण करायला, हार्वेस्टिंग करायला लागतं समजा. आणि तुम्हाला मग ती सोयाबीन तूरच्या पेक्षा शेती ही सोपी वाटते का तीच हे वाटते असं, म्हणजे याच्यात बाबा उत्पन्न बी आहे आणि सोपी बी आहे काही असं आहे का?
नाही, याच्या सुरुवातीलाच जरा हे जाते, पण एकदा लावले जास्ती त्याची हे नाही त्याला
हं. हं. हं, हं.
लय अवघड नाही ना पीक.
अवघड नाही. कीटकनाशकं वगैरे काय लागतात का समजा फवारणी वगैरे काय करायला लागते याची सोय घ्यायला लागते कशी घ्यायला लागते मग सोय?
हा, थोडंफार करावं लागते. हे आपले नॉर्मल समजा की फक्त स्टेप बाय की बुवा काय आपल्या याच्यावर बिमारी दिसते का काही, हे असे नॉर्मल शिपायचे.
याच्यावर काय काय बिमारी येतात बरं काय असते?
याच्यावर काय नाही, फक्त आपली जे माशी नाही, कोणती माशी, आपली टंग मारणारी माशी, ही बिमारी येते याच्यावर.
हं. टंग मारलं फळ खराब करून टाकते मग त्याला ते आपण औषधी मारून करू शकतो.
फळ खराब करते. हां, औषधी मारून कवर करून घ्या.
आता जर कोणाला करायचं असं समजा ड्रॅगन फ्रूटची, कारण की आपल्या इकडे करतच नाही जास्त कोणी, तर त्यानं कसं करायला पाहिजे मग ते,
हां हां, करा बस शेती.
म्हणजे कशी सुरुवात?
हे आता पारंपरिक शेती करतात का तूर सोयाबीन याच्यापेक्षा हे बागायतीकडे शेतकऱ्यांना वळा पाहिजे.
हम्म.
हे बाकीचे हे याच्यात काय पडलं नाही,
किती नफा पडते बरं एका वर्षात त्याचा, काय कसं होते शेतकऱ्याला?
नफा पडतो याच्यात.
हम्म.
आता हा 2-3 लाख लोक जातात.
2-4 लाखापर्यंत, 1-2 लाख जाते. ती लागवडीपासूनची प्रोसेस सांगा ना एकदा पूर्ण, म्हणजे मग लागवड कशी करता काय त्याच्या.
लागवड म्हणजे आपली रोप आणल्याच्या नंतर बेड मारून घ्यायचे.
हां.
फक्त जमीन कशी आहे, पाणी निचरा होणारी लागते, की पाणी थांबलं नाही पाहिजे त्या जमीनमध्ये.
हम्म. आणि निसरव नाही, पाणी थांबलं नाही पाहिजे.
हां, याला पाणी जास्ती जमत नाही ना, अजिबात नाही.
जास्त पाणी जमत नाही का? जास्त जमत नाही पाणी. नाही.
याच्या मुळ्या ब्लॉक होतात पाणी जर थांबून राहिलं तर, आणि झाड खराब होऊन जाते.
हम्म. मुळे ब्लॉक होतात. हम्म, हम्म, हम्म.
तर एका पोलवर 4 रोप लावायचे.
एका पोलवर.
एका पोलवर
हम्म, हम्म. एका पोलवर चार आहेत का मग आता?
4 येते, एका पोलवर 4 येते बाय.
तेच तर म्हणलं. हम्म.
1, हे 2, हे 3, हे एकूण 1 4.
हम्म. चार आहेत ते बरोबर.
हां
आणि हे जे झाड मी काय म्हणालो की हे जे झाड आहे समजा आता हे असं खालून येत नाही वाटते, ह्याच्यावर लावा लागते आहे का नाही?
हां,
या आपण तुम्ही लावलं तसे चढते का वर?
हे चढतंय वरी, वर चढतंय.
हम्म, हम्म. ते लागवडीचं सांगा ना मग अजून काय मग ते हे केलं आपलं समजा बांध केले आपण.
आपण आपण बांध केले, बांध आपलं खंबे रवले, त्याच्यानंतर बांध ओढले, त्याच्यात 4 खंबे उभे केले, त्याच्या 4 रोपटे लावून लागतात, 4 बाजूला 4.
हां. हम्म. हम्म. चार त्याला बांधून घ्यायचं त्याला.
त्याला बांधून घ्यायचं.
हां.
आणि जसे तसे स्टेप बाय स्टेप समजा समजा आपलं 8 दिवस आलं, 15 दिवस आलं, साध्या साध्या फवारण्या करायची त्याच्यावर स्टेप बाय समजा काही चिलटं वगैरे काही लागू नये त्याला, म्हणून ते जसं जसं वाढेल तसं तसं आपण बांधत घ्यायचं जे आपल्या रिंगुलो.
हम्म. बरोबर. हो.
4-5 महिन्यानं समजा रिंग टाकायची वरून, ही रिंग, ही वरची रिंग आणि त्याच्यामध्ये चढवून द्यायची.
रिंग रिंग म्हणजे काय म्हणजे ती वरची रिंग गोल त्याचे म्हणजे ते इकडे तिकडे होतात. बरोबर.
आता
हं,
भाव भेटायचं मार्केट अनुसार, जसं दर याचा मार्केट बदलतं
हं, हं. बरोबर आहे. म्हणजे दरानुसार.
दरानुसार.
हं, हं,
आज मार्केट 100 झालं तर दुसऱ्या याला मार्केट कमी येऊ शकतं.
हं. बरोबर. हं,
आपण ठाम यान पुढे सांगू शकतो की 2-4 लाख रुपये उत्पन्न होईल म्हणून.
हं. हा बरोबर. कमी जास्त चव होऊ शकतात.
कमी जास्ती बी चढ उतार होऊ शकतो याचा.
काय किलो असते बरं हे मार्केटमध्ये नेलं तर?
हे 100 ते 110 ते 120 लोक विकतंय.
तुमच्या इथून म्हणजे शेतातून नेलं तिथं ते.
हां हां, विकते मार्केटला विकतंय.
मार्केट बरोबर. आम्ही मार्केटला घ्यायला गेलो तर एकच कधी कधी 100 रुपयाला भेटते ती.
हां आणि
मग तिथं महाग असते तिथं.
हां नाही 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 मार्केट आणि डायरेक्ट गाहक आपण कस्टमर घ्या लागलो तर तिथं आपल्याला महागच पडणार ना.
हं. हं. कस्टमर. हां हां, तिथं महागच पडते ते. इथून जर.
आपण आता डायरेक्ट भरा लागलो याच्यात हा विका लागलो मार्केटमध्ये, तिथं कमीच पडतं ना.
हं, हं. हो. बरोबर.
हां, इकडं खुलं विकायला लागतं ना त्याला.
हं. हं, खुलं. तर हे होते ड्रॅगन फ्रूट करणारे शेतकरी आणि त्यांनी सांगितलं की कशी सुरुवात करावी लागते. त्यानंतर जे आपले दर असतात ते कधी वर असतात, कधी खाली असतात. म्हणजे दराचं असं काय नसते, पण तुम्हाला वेगळी शेती करणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्यांनी सांगितलं की सोयाबीन असेल, तूर असेल, हे तर आपण करतोच, पण जसं की फळबाग आहे हे पण आपण ट्राय केलं पाहिजे. आपण वेगवेगळ्या गोष्टी ह्या शेतकऱ्यांनी ट्राय केलं पाहिजे असं त्यांचं मत आहे. तर आमचा हा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. गणित पारावरचे यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.